नमस्कार. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला खूप महत्त्व आहे. या देवीचे आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष असे स्थान आहे. अन्नपूर्णा मातेला अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची साधना करतो त्याचे घर कायम धान्याने भरलेले असते. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की मुलगी ज्या घरात जाते त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याने संपन्नता व्हावी, त्यामुळे देवी अन्नपूर्णेचा घरात शुभ आशीर्वाद मिळावा यासाठी मुलीला अन्नपूर्णा देवीची मूर्ती दिली जाते. अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा प्रतिमा कोणत्या दिशेला ठेवावी हे देखील तितकेच महत्त्वाचे असते. वास्तुशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेची प्रतिमा किंवा मूर्ती घरामध्ये ठेवायचीच असेल तर त्यासाठी सर्वात शुभ दिशा म्हणजे पूर्व व दक्षिण, म्हणजेच या दोघांमधली आग्नेय कोपरा हा सर्वात शुभ मानला जातो. या दिशेला देवीचा वास असतो. म्हणूनच देवी अन्नपूर्णेची प्रतिमा येथे ठेवल्याने घरात सुख, समृद्धी, सौभाग्य तसेच जीवन आनंदी राहते. देवी अन्नपूर्णेची प्रतिमा घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वास्तुदोषही दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेचे आशीर्वाद सदैव कुटुंबावर राहण्यासाठी अन्नपूर्णेची मूर्ती स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. या दिशेला ठेवणे शक्य नसेल तर देवी अन्नपूर्णेची मूर्ती पश्चिम दिशेला ठेवता येईल. त्यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि कुटुंबात सुखशांती नांदेल. जर तुम्ही स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीची प्रतिमा लावू शकत नसाल तर तुम्ही देवीची मूर्ती पूजाघरात देखील लावू शकतात. अन्नपूर्णेची रोज पूजा करावी, रोज नैवेद्य दाखवावा. यामुळे देवी माता प्रसन्न होते, आपल्या भक्तांवर कृपा आशीर्वाद देत असते. अन्नपूर्णा माता ही सर्वांना अन्न पुरवत असते. म्हणून आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणे गरजेचे असते. अन्नपूर्णेची मूर्ती घरात स्थापना करावी, कारण आपण जे खातो ते अन्नधान्य आपल्या घरात असतं, त्याचा पुरवठा आपल्या घरात कायमस्वरूपी असला पाहिजे. म्हणून अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरात असायलाच पाहिजे. म्हणून अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरात असायलाच पाहिजे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवण्याचे काही नियम आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती नेहमी लहान घ्यावी. मार्गशीर्षातील पौर्णिमा म्हणून अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते, म्हणजे अन्नपूर्णेचा उत्सव साजरा केला जातो. म्हणून बघा, आपल्याकडे त्या दिवशी सगळेजण स्वयंपाकघर स्वच्छ करून त्या दिवशी अन्नपूर्णेची पूजा केली जाते.
आपण जेव्हा अन्नपूर्णा मातेची नवीन मूर्ती आणतो तेव्हा तिची आपल्याला स्थापना करायची असते. तर ही स्थापना करण्यासाठी आपण सर्वात प्रथम ती मूर्ती एका ताटात घेऊन तिचं पंचामृताने किंवा दुधाने स्नान करायचे आहे. नंतर स्वच्छ पाण्याने स्नान करून त्या मूर्तीला आपण गंध, फूल, अक्षदा व्हायचे आहेत. धूप दीप याने ओवाळायचं आहे. ओवाळल्यानंतर आपण एका वाटीमध्ये अखंडित तांदूळ घेऊन, म्हणजेच दाणे तुटलेले नसायला पाहिजे, त्या वाटीमध्ये तांदळामध्ये अन्नपूर्णा उभी करायची आहे आणि देवघरात ठेवायची आहे. अशा रीतीने अन्नपूर्णा आपण घरी स्थापना करू शकतो. नंतर अन्नपूर्णा देवीला आपण फुलं, अक्षदा, हळदी कुंकू लावून ओवाळायचे आहे. अन्नपूर्णा देवीची स्थापना आपण करायची असेल तर ती मंगळवारी, शुक्रवारी आणि शनिवारी करू शकतो. मंगळवारी, शुक्रवारी आणि शनिवारी या अन्नपूर्णा मातेची आपण स्थापना केली तर ती दिवसाच्या 12 वाजेच्या आत करावी. दुपार होण्याच्या आत तुम्ही अन्नपूर्णेची स्थापना करू शकतात. नंतर नैवेद्यामध्ये एखादा गोड पदार्थ, जमेल तर शिरा किंवा दूध साखर तरी अन्नपूर्णेला नैवेद्यात दाखवावा. अशा रीतीने तुम्ही अन्नपूर्णा देवीची स्थापना घरात करू शकतात. अन्नपूर्णा देवीची मूर्ती कधीही अंथरलेल्या वस्त्रावर ठेवायची नसते, तर ती अन्नपूर्णा ठेवताना एखाद्या छोट्याशा ताटलीमध्ये किंवा वाटीमध्ये तांदूळ किंवा गहू घ्यावे व त्यावर त्यांची स्थापना करावी. गव्हावर हळदी कुंकू वाहावे, त्यावरती अन्नपूर्णा ठेवावी. तसेच जर तुम्ही दररोज देवपूजा करत असाल तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही जेव्हा पूजा करत असाल तेव्हा थोडे गहू किंवा थोडे तांदूळ आपण रोज वापरतो त्या धान्यात घालावे आणि उरलेले तांदूळ व गहू पक्ष्यांना घालावेत. अशा प्रकारे आपण तांदूळ हे नेहमी बदलत राहावे. जमेल तर शुक्रवारी किंवा मंगळवारी बदलले तरीही चालेल. नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजेच अष्टमीला आपण माता दुर्गेची पूजा करत असतो. हे रूप देवी अन्नपूर्णेचेच रूप म्हणून पाहिले जाते. त्यामुळे अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन सोबतच अन्नपूर्णा मातेची देखील पूजा केली जाते. अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने अन्न व वस्त्रांची कमतरता दूर होते असे देखील म्हटले जाते. देवी अन्नपूर्णा हे दुर्गेचेच एक रूप आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपण जर पितळाच्या भांड्यात तांदूळ दान केले तर देवी प्रसन्न होते असे देखील सांगितले जाते. अशा प्रकारे तांदूळ दान केल्याने घरात अन्नाची कमतरता जाणवत नाही अशी त्यामागची भावना आहे. जेव्हा आपण सकाळी उठतो, अंघोळ करतो, त्यानंतर स्वयंपाकाला लागण्याआधी आपल्याकडे जे साधन असेल म्हणजे गॅस शेगडी असेल किंवा चूल असेल त्याची हळदी कुंकू लावून पूजा केली जाते आणि चिमूटभर का होईना साखर नैवेद्य म्हणून आपण दाखवायची असते.
आणि प्रार्थना करायची की श्री अन्नपूर्णा प्रसन्न, श्री अग्निदेवता प्रसन्न असं म्हणून स्वयंपाकाला सुरुवात करायची असते. त्यामुळे अन्नपूर्णा प्रसन्न होते व आपल्या हाताचा स्वयंपाक चविष्ट होत असतो आणि अग्निदेवता पण आपल्यावर प्रसन्न राहतात. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण स्वयंपाकघर स्वच्छ करायचे असते आणि जर आपल्या घरात अन्नपूर्णा नसेल तर त्या दिवशी अवश्य घेऊन या आणि त्याची स्थापना करा. त्या दिवशी अन्नपूर्णा मातेची स्थापना केलेली खूप शुभ मानली जाते. स्थापना केल्यानंतर आपल्याला एक श्लोक म्हणायचा आहे. अन्नपूर्णे सदापूर्णे शर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षां देही च पार्वती. माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बांधवा शिवभक्ताच स्वदेहो त्रिभुवनत्रयम. आई अन्नपूर्णा, तू सदा पूर्ण आहेस. शंकराची तू प्राणवल्लभा प्राणप्रिय आहेस. मला ज्ञानवैराग्य प्राप्त होण्यासाठी भिक्षा वाढ असा हा या श्लोकाचा अर्थ आहे. हे देवी पार्वती, तू माझी आई आहेस. महादेव माझा पिता आहेस. सारे शिवभक्त हे माझे बांधव आहेत. त्रिभुवन हा माझा देश आहे. हा या श्लोकाचा अर्थ आहे. असं म्हणून आपण अन्नपूर्णा मातेला नमन करायचे आहे, तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे. श्री अन्नपूर्णा स्तोत्र म्हणजेच अष्टकम हे देवी अन्नपूर्णाचे स्तुती करणारे स्तोत्र आहेत. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी प्रार्थना करण्यासाठी हे स्तोत्र आहे. हे स्तोत्र 8व्या शतकातील गुरु आदि शंकराचार्य यांनी लिहिले आहे. देवी अन्नपूर्णा ही हिंदू धर्मातील अन्नधान्याची देवी म्हणून ओळखली जाते. ती भगवान शिवाची पत्नी पार्वतीचेच एक रूप आहे असे देखील मानले जाते. अन्नपूर्णा देवी ही पर्वतांचा राजा हिमावत यांची कन्या आहे आणि हिमालयातील अन्नपूर्णा पर्वताचे नाव तिच्याच नावावर पडले आहे. अन्नपूर्णा हे संस्कृतमधील अन्न आणि पूर्ण या दोन शब्दांनी बनलेले आहे आणि एकत्रित अन्नपूर्णा या शब्दाचा अर्थ अन्नाचे परिपूर्ण असा होतो. उजव्या हातात सुशोभित केलेली सोन्याची पळी आणि डाव्या हाताने अन्न असलेले एक रत्नजडित भांडे घेऊन अन्नपूर्णा देवी सिंहासनावर बसली आहे. हे विपुलतेचे प्रतीक आहे आणि चित्रामध्ये भगवान शिव अन्नपूर्णा मातेकडून अन्न घेताना दिसत आहे. आपण अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतो, कारण अन्न हे जीवनातील मूलभूत गरजांपैकी एक आहे. हिंदू धर्म अन्नपूर्णा देवी ही स्वर्ग, पृथ्वी आणि नरक या तिन्ही जगाची माता असल्याचे मानले जाते आणि असे म्हणतात की तिचे भक्त कधीही उपासग्रस्त होत नाही, उपाशी राहत नाही.
अन्नपूर्णा मातेची स्तुती करण्यासाठी अन्नपूर्णा स्तोत्र हे संस्कृतमध्ये आहे आणि ते आदी शंकराचार्य यांची एक अद्भुत निर्मिती आहे. शंकराचार्य अन्नपूर्णा देवीला कोणताही भेदभाव न करता सर्वांना अन्न पुरवण्याची विनंती यामध्ये करत असतात. स्तोत्राच्या सुरुवातीला देवीची स्तुती करून ते देवीला सांगतात की हे देवी, तू आनंद, समृद्धी, आशीर्वाद, सुरक्षा, शहाणपण, ज्ञानाचे स्रोत आहे आणि आमच्या पापांचा नाश करणारी देवता आहेस. व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.